नमस्कार भाऊसवान, वैत जिजाऊ न्यूज तुम्हाला स्वागत. दका आपण महिला लायसत भाऊसवान शूटला. मना वासूनला इरा का ना मला माहिती ना, कारण की माईक ना असं आहे आपण आणि ना.
माईक पाहिजे
<laughs> भाऊसवान, आपला चालू आहे शूट. आपलं तिथं आपला गणेश भाऊ, मयूर भाऊ, तो का गणेश भाऊ, गणेश भाऊ ना चॅनल पडणार आहे गाणा आज दिनानं. तो हे गणेश भाऊ, आकांक्षा म्युझिक आहे चॅनल ना नाव.
सबस्क्राईब बिबस्क्राईब करजात भाऊ सोन, चांगला सपोर्ट करा, लाईक शेअर.
हा, नवीन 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 चॅनल, ते मग सपोर्ट नाही करायचे.
नवीन सबस्क्राईब करजात, घंटी बी दाबी जा, चांगली दाबी सर.
टन्न करी वाजाडी घंटीला.
हा आणि मग भाऊ धन्यवाद.
आहे का पब्लिक, आपली public, dancer gang, dancer gang अजून बरंच मुकलं सत बुवा, कोणी ना तर कोणी. आपला कॅमेरामॅन सत भाऊ रवी राजपूत, माहिती होई तुम्हाला रवी राजपूत, भलते जाते जाते फिरे माय ना कोरोना लैसन होणी हो मायवर.
तुम्हाला एम बोलेल ना.
मग बोलले ना.
काय ना बोलणार.
दगा का मुचवर ताव दिरा रवी भाऊ, दखाय रा का तुमला? हा, तो मुचवर ताव दिरा ना तत्ता तो रवी भाऊ ये कॅमेरामॅन. हा, मग भाऊसवान, चॅनल नाव आकांक्षा म्युझिक आहे. तुम्हाला चॅनलवर जावा, चॅनलला सबस्क्राईब बिस्क्राईब करजात आणि आव चॅनलला बी सबस्क्राईब करा, कारण की आव बी ब्लॉगिंग ना नवा चॅनल आहे आणि पहिलाच व्हिडिओ सही. आपला मयूर भाऊ चॅनल आहे हो, पण मयूर भाऊ बिझी आहे आता नाचा नुचा मध्ये, मग मला करणा पडा ना बटा आहे आता. मग ध्यान राहू दियात भाऊसवान, सबस्क्राईब बिस्क्राईब करजात. आपला चिन्ह ताज रे सबस्क्राईब ना चिन्ह. आणि आपला हिरो आहे गाणं ना तेवढी फटफटी ना चालू हिरोनी तो आम्हाला शूट बीट करले. तो आपला गणेश भाऊ आहे बरं का गाणावाला. आणि आपली हिरोनी, हिरोनी म्हणजे हिरोईन काय म्हण साधना मोरे. आणि आपली परी, परीला तर बटत वैकत राहू. <laughs> चाली बरं मग चला आपण आता लोकेशन चेंज करेन, दुसरी लोकेशन.
ना कोणी फोन लायले
फोन लाई द्यात.
आपला माहिती नाही, पण येत ना, पण लागेल भाऊ असा.
हा, फोन तर लागेल, कोणी जर लागीत कोणी जर नाही ना तर मग तेच ना.
परकेड मोबाईल आला आम्ही सांगत अशा बेकार गंध.
हा.
भाऊसवान ही लागणार दुसरी लोकेशन आहे का? लोकेशन एकदम तगडी आहे. भलता टाइमपास वीर नाही शूटिंगला.
कोणी कोणी तसा ना आणि असं टाइमला झाला आपला.
आता आटेल हिरो असं टेक एवढा टेक लिसन मग काय ना मग होई जी काय ना आता अर्धा होईस घ्या, अर्धा तीन जास्ती. आता का मयूर भाऊ, मयूर भाऊ ना चॅनल आहे बरं का.
नमस्कार भाऊ,
हा, मयूर भाऊ ना चॅनल आहे बरं काही, सबस्क्राईब बिस्क्राईब करा चॅनलला. चला मग आता तुम्हाला ना थोडं शॉर्ट. नमस्कार भाऊ स्वान. आता अजून एक टेक ना, आता टेक लेवाय ना भाऊनी कॅमेरा लाईन पाहिजे होता, चालू ना करायला यात पडे जाय.
यात पडेल पाहिजे बरं काही सुरेखा पाहिजे यात पडेल.
हा हा, आता का अजून एक रोमॅन्टिक सीन लेवाय राहा तो सीन ना काय ना जाऊ द्या, तो गाणामध्ये लिहा तो मग ओरिजिनल, तो ओरिजिनल
हा दा सर ती कॅमेरा लावती नको भाषण देऊ.
ब्लॉक माय थोडा.
परी शूट बी ना करू दे नाही मला. मग जाऊ द्या, भेटू जाऊ.
ना, पहिलं बाई ना, मग नंतर पहिला केवढा ना, केवढा एक करी आता.
भाऊसवान चालू आहे शूट. आई परी ताई बी ब्लॉग चालू कर दिनी. आई, आई, आडी, आडी दुसरी आडाऊपणा कर नी ती.
बोल, बोल, बोल.
बोल दिना ना. बोला घ्या ना, ते मांग बसना सर. हिरो थोडा उलटी उलटी ऍक्टिंग करत आहे. जो असा नशीन होतात ना, जो असा नशीन येतो, अशी ना लढा नशीन होतात, तरी लढणार ना, लाठी लढणार ना.
असं राह थोडासा.
वय झालं शॉट चालू, तर आता रवी भाऊ शूट करना. आता जुवान हिरो होता, वरता जाईन लिपसिंग दिर ना, कताय होता का मांग. बोलता लेट वय लेट, चालू. आता PM ब्लॉग्सनी शूटिंग चालू आहे अजून परीताईनी. आता काही नकाने तलाव आहे. काही नका ना बराबर. नकाने तलाव. आटी बी मस्त सीन येत भाऊ, तुमला जर शूट करणार तुम्ही बी येऊ सकत आटी, पण परवानगी काढ लेवा ना पहिलं. आता एक माणूस किडा पाडत पाडत जायले आटीन. <laughs> आता जायले भाऊ.
सकाळी दे नंबर.
तो दादा, थांब, थांब, मोबाईल पुढे. अशा तर काही ना, त्या ना. ती मांग तुमला गाड्या दाखाय रे ना. बाईक.
उभा असा मग.
हा, एक मिनिट. फोकस सोड दिले मोबाईल. ते मागं गाड्या उभ्या असत ना, तर ता एक गाडीवर उभा असाय तो माणूस बसेल. तो काय दिखाऊ ना तुमला, जाऊ दे आता. भाऊसवान चला मग आता जेवा बिवाला, आता जेवण बिवण करसूत. म्हणजे हा जेवणच म्हणता येईल बुवा, नाश्ता बिष्टा, नाश्ता बी करेल नव्हता तामू.
नाश्ता सकाळी करेल नव्हता.
हा, सकाळी ना खायला बियला नव्हता, चहा पिसाना जेलेत बटन बटन. दगा एखादा प्यार पागल वीर नसत. येता का भाऊसवान, नाश्ता रसनी गँग. हे बी आता काय कपडे कुपडे चेंज करीत वाटा डान्स नाही करता, डान्स बिन्स वय ना का मग आता डायरेक्ट फायनल होईची, फायनल शॉट्स होतात आता दोन तीन. बस मग काय ना, ते दोन तीन शॉट दिसन फायनल. मग आमून डायरेक्ट आमनी आमनी घर निघ जासू. तुमन बी व्हिडिओ दाखा, तुम्हाला तर गरज पडेल यात आता माहिती आहे मला. व्हिडिओ व्हिडिओ दखीन, मोबाईल बंद करीन, तुमन बी झोपी रही जात. बस मग भेटूत आपण. चला, आता डायरेक्ट लास्ट सीन लोक. दखा आता नाश्ता पाणी तयारी चालू आहे आटे. बघो ना मग खिचडी है. इधर भी तो हाय हुई करो थोडासा. ना ना, तर आलं होता ना, हाय आलं की ना.
हाय.
चलो बाय. हॅलो, हॅलो, मी कसं हॅलो करा अजून. हाय, हॅलो. भाऊसवान चला जेवाला. आहे का आपलं काय म्हणत त्याला खिचडी आटे.
काय?
आई परी ताई आणि भाऊ मी, आम्ही दोन्ही जण खाई रसत एक मजा. आणि ते रवी भाऊ ते, ते का रवी भाऊ ते बी खाई रसत.
सुरेखा. सुरेखा खाई रे.
आई परी आहे बरं का, परी, परी. कॅमेरामॅन.
मोठा माणूस ड्रायव्हर बदला.
ड्रायव्हर बदल.
पाय, पाय, पाय ना पुरा रे मयूर भाऊ ना. लांब माणूस लिहाणार रे.
काय करा बस.
बा शहाणा माणूस आहे तो, मला दाखला पोऱ्या वाटेल होता.
येडा डर जेवण न करा ना.
नाही रे, तसं बरं का, मागा बटन उलटा दाबी यावा माणूस.
हो, दग रे. दग या, दग. तू दग ना.
गड्डू मुड्डू देख ना, मला पोऱ्या वाट राहिला तो माणूस होता शहाणा सुरता. गड्डू मुड्डू मुड्डू गड्डू मुड्डू मुड्डू
नका भाऊसवान,
लायला का रे?
गड्डू मुड्डू मुड्डू.
कनेक्ट करा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा भाऊसवान, शेअर बी करा भाऊसवान आणि घंटा दाबा.
शेअर बी करा भाऊसवान आणि घंटा दाबाला विसरू नका. ना ही लाल छत्री आहे ना, छत्रीने कलर ना लाल लाल बटन दाखवाय ना तुम्हाला, मग त्या बटन बी दाब दियात भाऊसवान. ना तर ती कधी चालणी आहे परी. अय काय फोन मग चावलं चावलं निघ चालना तू आता.
अरे सर काय ना रे.
अरे आता वाहन रे.
भाऊ, तुम्ही काय चालू करायला का?
चालू आहे ना.
हो, सनी देओल ना मत त्या तुला दिखे हिरो.
हिरो बशाल साहेब भाऊसवान धूमवर दोन्ही दोन्ही मस्त लाल परी लाल परा बन जायले ते आज. गाडी बी लाल पाहिजे होती त्यासनी, मस्त वाटतात कधी मग लाल लाल बटन. अभी देखो कैसा लग रहा सीन तुमको, फिर बोलना हमको कमेंट में. बल्कि मेहनत हुई रे भाऊसवान, पूरा दिन गया शूट में.
पै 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 पै.
सरके परी मजा नको बसू.
काल बडा इकडे साईडला वीरा बस वय गया.
वही भाऊसवान scene done, scene is done, done थई गया. नाचा ना मनी मनी नाचा गाणं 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 मनी मनी नाचा ना.
लाव नाही गाणं, लाव नाही.
एका धाव करू काहीतरी
गटगम.
तर तुम <laughs> काय तो गणेश पण माग लाग जायला तू
नाही रे, आवाज तशी होणार ना मग रे.
<laughs> ना बो तू ते माग लाग जायले. आता आपण कॅमेरा मी लागसू
नाही रे, शूट कर.
कोण आहे ओळख ना? चालू आहे काका. काय नाव आहे रे?
दका ब्रो लोक लोकेशन बिकेशन कसं काय वाटर नाही सांगा बरं का कमेंट वा मग.
रवीन भाऊ, रवीन भाऊ, एक गाव ना पोरे.
हा, हॅलो.
दका फॉरेस्ट ना दका ना तुम्हाला अजून मी.
हा, मग ब्लॉग शूट करा ना अजून.